असं काय? मित्रांनो, दाजी दाजी मला आणायला लागली ती. खरंच मित्रांनो, गरीब माणसाला इथं किती काय करावं लागते पोटासाठी. आणि जे हरामी लोक आहे, जे हरामाचं खातात, ते बघा ना, व्याजाबाट्याने जे लोक खातात त्यांच्याकडे बिल्डिंगी, गाड्या, बँक बॅलन्स आणि जे बिचारे गरीब मेहनतीनं करून खाते ते मागं राहते. आज कळलं की हे लोक का मागत, कारण की ते बिचारे मेहनत करून खातात, याच्यासारखं हरामाचं नाही खाते. पण हरामाच्या लोकाला मौत पण लय बेकार येते, ही गोष्ट सांगायची. तर तुम्ही मला सांगितलं इथे का दाजी पाळी मारायला लागलेत वावरामध्ये. हो, तर दाजी आज दुसऱ्याच्या वावरामध्ये रोजानी पाळी मारायला आले. तर रविवारचं सुट्टी होती दाजीला, मग त्याच्यामुळे दाजी काय म्हणले की चला बुवा, आज त्यांच्या मित्राचंच होतं वावर. ते बोलले की काय गडी भेटा ना, मग त्याच्यामुळं तू आजच्या दिवस दोन एक दिवस पाळी मार. मग त्याच्यामुळं मारली बघा पाळी. तर अशी काय गोष्ट आहे. नंतर मग आम्ही ना पाळी मारून सैन्य डोंगर गेलो, तर डोंगर म्हशी इतक्या पळत होत्या, तुम्हाला काय सांगू भावनो बहिणो, लय पळत होत्या. आणि ऐसा मतलब मला एकदम अशी हसू यायला लागलं होतं. दाजी त्यांना आवाज येत होते ते, कारण की दाजीनं पहिलं म्हशी वळायला तर त्याच्यामुळं त्या एकदम वळूवळू बघत होत्या आणि अशा पळू लागल्या होत्या, आमच्या मागं पळू लागल्या होत्या. खूप हसायला आलं. तर असे काय आमचं जीवन आहे. एक दुःखातून आम्ही थोडाफार एक हसतो तुम्हाला एक क्षण काढून सैना की चला बाबा, आपल्या जीवनामध्ये दुःख आहे, माणसाला किती डिप्रेशन असतंय, किती ताण असतो. आणि जर आपला व्हिडिओ बघून जर समजा एखादा हसत असन, त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल येत असन, तर किती छान. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नाही, याच्यापेक्षा पुण्य काय नाही, जर एखाद्या दुःखी माणसाला तुम्ही हसवत असताना. पण आमच्या जीवनामध्ये असे काही बारा बापाचे लोक आहेत, तर तुम्हाला काय सांगू की ते आम्हाला खूप परेशान करताय, लय परेशान करताय भावनो. तर मला एक दोन जणांनी कमेंट टाकली की संगीताई, तुम्ही याच्यामध्ये हिंदीमध्ये व्हिडिओ करा. अभी हिंदी तो नहीं आता है ना मेरे को, ऐसा है थोड़ा थोड़ा, म्हणजे असा येत आहे, म्हणजे थोडा थोडाच येत आहे आणि थोडा थोडा नाही येत आहे. आणि <laughs> आता काय बोलू, अभी कुछ ऐसा बोलना नहीं आता है, समझ में आता है. तो इधर हम ही आए थे मस्त मस्त घूमने को. म्हशी भी बहुत भाग रहे थे, दौड़ रहे थे, इधर उधर बोल रहे थे, संगू आका, अंकुश दाजी, चलो हमारे साथ, हम कहाँ कहाँ घूमते. तो ऐसा आज का म्हणजे आपला मस्त मस्त ब्लॉग है. तुमको अच्छा लगा क्या नहीं? और ऐसा तुमको ब्लॉग आवडेगा क्या, आधा हिंदी आणि आधा मराठी? तो नक्कीच कमेंट टाको तुम एकदम मस्त मस्त. तो फिर मैं ऐसा बनाती है ना. हमारे इधर का डोंगर है ना, बहुत ही मतलब एकदम मस्त है बलका. असं एकदम म्हणजे ऐसा दिसताना हिरवा हिरवा गार. <laughs> मैं इतना हंस रही हूँ, बहुत हंस रही हूँ. तो मेरे को वीडियो एडिट करने में भी मैं हंसी आ रही, क्योंकि वो दाजी भाग रहे थे म्हशी के मागे, म्हशी के मागे भाग रहे थे दाजी बहुत, म्हशी भाग रहे थे आगे. <laughs> मेरे को हंसी बहुत आ रही थी बाबा. तो ऐसी <laughs> गोष्ट है, क्या बोलो अभी. <laughs> देख सकते. और म्हशी ऐसा उनके तरफ ऐसा वल वल के देख बघा रहे थे. ऐसा अशा माग बघून बघून, फिरून फिरून बघत होते दाजी. हाथ में वो मेरी ओढ़नी ऐसा लेके ऐसा उसके पीछे भाग रहे थे. तो ऐसा एक अपना म्हणजे आज का ब्लॉग है एकदम मस्त. तुमको आवडला का नहीं है? तो इधर बघ बघ सकते हैं अपन कैसा दाजी पाली मार रहे हैं वावर में. अपना नहीं है, दूसरे का है. तो तुमको कैसा लगा, अच्छा लगा कि नहीं वाह ये ब्लॉग, तो कमेंट में टाको एक एक. ये देखो अभी दाजी, <laughs> वो म्हशी देखो कैसे भाग रहे.
ते कसं बघायला? ओ,
<laughs> ओ my God, कसलं पाल हा? दाजी असं असत. बापरे बाप, चमक निघाली. ओ बापरे बाप. बघा हे दाजी मित्रांनो, बघा किती आपितर आहे. बघा बघा की राव, असं असतंय. अरे बापरे. अहो, ह्या इकडे आहे, ह्या इकडे तुमच्या मैत्रिणी. ती एक कशी चालली बघा, होरी कशी आहे ती चालली. बाप रे बाप. दाजी लहानपणी ढोर सांभाळायचं आहे दाजी. अहो दाजी, तुम्ही ढोर सांभाळायचं ना लहानपणी? और आपको अगर हमारे ये आधा हिंदी आधा मराठी ऐसा ब्लॉग अच्छा लगा है तो कमेंट में टाको कि मैं दूसरा वीडियो भी बनाऊंगी. तो ऐसा कुछ तो चलते रहता है थोड़ा थोड़ा हमारे जीवन में. दुख तो म्हणजे बहुत है, पर आता क्या करने का होय. दुख तो सारे के ज़िंदगी में छे रहता है, लेकिन चलो टाको एक एक कमेंट. आणि इसलिए तो हमारे ऊपर बहुत म्हणजे लोग जलते हैं, उनके मुर्दे जाते हैं. मैं ऐसा जाते हैं उनके मुर्दे में तो बोलती इनके ऐसे अंग पे उसके खाटले घासले डालने का आणि ऐसा जला के देने का. हाँ, आमच्यावर जे जलने वाला है ना उनके ऊपर, हाँ, उनका खाना खराब हो, उनका मरा मुर्दा जाऊ. तो चलो, बाय बाय, टेक केअर, ले सब काळजी. आणि कैसा लगा आज का ब्लॉग? <laughs> काय राव, नुसतं पसा. आई शपथ. टाका मग एक मित्रांनो, एक एक कमेंट जरूर टाका. आणि असे वगळी वागळी ना आम्ही फिरतोच काल, म्हणजे लय म्हणजे लय फिरलो होतो. एक नंबर मजा आली. आणि भावांनो बहिणो, आपण काय लय पैशावाले नाही, तर आपण पैशामध्ये नाही आहे, पण आपण आहे ना आपल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण आनंद ढूंढत असतो बरं का. खरी गोष्ट सांगायला आहे की नाही? म्हणून तो इसलिए तो वो जलने वालों के ऐसे उनके बूढ़ा को ऐसा आग लगती ना माँ, ऐसा आग लगती तो ऐसा करने का उनको है ना, ऐसे ऐसे वो नहीं क्या बाबुल का झाड़ नहीं है क्या, उसके ऊपर से ऐसा बिठाने का ऐसा और खपा खप ऐसा लगता मेरे को कभी कभी, क्या बोलूँ अभी. अपन गरीब लोग है ना माँ, इसलिए जलते ना माँ वो लोग अपन के ऊपर. अपन भाकर टुकड़ी खाने वाले सुखाने लोग है, है कि नहीं? अभी इधर डांबरी रास्ता नहीं है, अभी इकडं खडखड खडखड धडधड रस्ता आहे. इकडं डोंगराकडं काय का होता वर डांबरी रस्ता आणि होना भी नहीं है, क्योंकि ये अच्छा है, निसर्ग अच्छा है. डोंगर बिंगर म्हणजे वो रास्ता बिस्ता नको इधर, नहीं तो वो सब आ जाएंगे इधर खपा खप टपाटप करने को, क्योंकि ये डोंगर है <laughs> हमारे हमारे अंबड में ये इतना डोंगर अच्छा राहिला है, नहीं तो क्या सब वो छो गया, ऐसा वैसा छो गया सब, उधर इधर उधर सब ऐसा काम करते, लेकिन यही हमारा डोंगर अच्छा है. इसलिए मैं मनती हमारा गाँव है ना वो स्वर्ग है, स्वर्ग से अच्छा है हमारा डोंगर, अंबड का डोंगर. तो तुम कहाँ से हो, मेरे को एक कमेंट कमेंट डालना कि तुम कहाँ से हो. हम अंबड से है.